Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Pm kisan आणि Namo shetkari yojana या योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी आहे. Namo shetkari yojana व Pm kisan sanman nidhi yojana या योजनेचे पैसे कधी जमा होणार याची उत्सुकता सर्व शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. लवकरच तीस किंवा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत Namo shetkari व Pm kisan sanman nidhi या दोन्ही योजनेचे पैसे एकत्रित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. सरकारने आता Namo shetkari yojana व Pm kisan sanman nidhi yojana या दोन्ही योजनेचे हप्ते सोबतच एकत्रित जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. आता त्यानुसार तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत या दोन्ही योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर थेट जमा होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांची के वाय सी झालेली असणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत के वाय सी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी.